साहेब, अ, मंगलप्रभात लोढा यांनी दोन हजार चौदा पर्यंत भाजप ही अ, एवढी राज्यात अ, ताकदवर नव्हती असं अ, वक्तव्य केलंय, का कसं बघताय याच्यात?
काल बघा मी देखील वाहिन्यांवरती आमचे मंत्रिमंडळातले सहकारी माननीय मंगलप्रभात लोढांचं एक वक्तव्य ऐकलं आणि त्यांनी हे स्पष्ट केलं त्यामध्ये की दोन हजार चौदा पर्यंत इतकी ताकदवान ही भाजप Maharashtra मध्ये नव्हती, म्हणजे हे त्यांनी स्वीकारलं. आणि ठीक आहे, आता भाजप ताकदवान आहे किंवा भाजप चे लोक विधानसभेला आमदार जास्त निवडून आले ही वस्तुस्थिती आहे. पण थोडंसं दोन हजार चौदा नंतर जी राजकीय स्थित्यंतर Maharashtra त घडली, थोडं मंगलप्रभात लोढांनी त्याच्याकडे सुद्धा पाठीमागं वळून बघितलं पाहिजे. कारण चौदा ते एकोणीस जेव्हा भाजपचं आणि शिवसेनेचं सरकार होतं तेव्हा काय वस्तुस्थिती राज्यामध्ये होती हे आपण पाहिलं. पण एकोणीस नंतर जेव्हा महाविकास आघाडी झाली आणि ते झाल्यानंतर भाजप विरोधामध्ये बसली आणि उद्धव ठाकरे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर महाविकास आघाडी करून सरकार केलं. त्यावेळची काय होती परिस्थिती, तर पूर्ण ताकदवान ही राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, हे करण्याचा प्रयत्न त्या महाविकास आघाडी सरकारमधनं झाला. नंतरच्या काळात जेव्हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी कडक भूमिका घेतली दोन हजार बावीसला आणि आम्ही पन्नास आमदारांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उठाव केला, तिथून खऱ्या अर्थानं स्थित्यंतर Maharashtra च्या राजकीय परिस्थितीमध्ये झालं आणि सत्तेच्या बाहेर असणारी भाजप ही आदरणीय शिंदे साहेबांच्या या निर्णयामुळं ही पुन्हा सत्तेमध्ये आली आणि त्याचा परिणाम झाला की आदरणीय शिंदे साहेबांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून जे राज्यामध्ये काम केलं ते महायुती म्हणूनच केलं. आम्ही मंत्रिमंडळामध्ये आदरणीय शिंदे साहेबांचे होतो. कोणताही निर्णय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे तत्कालीन उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विचारल्याशिवाय, संमती घेत, चर्चा केल्याशिवाय एकमेकांचा विचारविनिमय करूनच घेत होते आणि महायुती भक्कम करायचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. आणि आपण बघितलं असेल की शिंदे साहेबांची गती, शिंदे साहेबांची वेगवान कामाची पद्धत, जागेवर निर्णय घ्यायची क्षमता, त्यामुळं महायुतीला जे प्रचंड यश दोन हजार चोवीस ला मिळालं त्याचं विधानसभेला त्याचं ते कारण आहे.